बाबा पाणीच पाणी आहे.
आता वर्षभर बेवच नाही राहिलं.
काला परत विहीर हटायचंच नाही.
ये या तू.
हा. ते आहे. तर आप्पाचा फोन आला रे.
हा, पाय ना, उचल उचल.
हा बोला आप्पा. नदीवर आहे का?
आ, नाना बी तुझ्या बरोबरच आहे का?
नदीवरच आलो, नाना मा बरोबरच आहे ना.
अरे मग तुम्ही ना लगेच इकडे या दोघं बी, अर्जंट काम आहे तुमच्याशी. मी इकडे मंदिरात बसेली, या बरं लगेच तुम्ही पटकन या.
लगेच आलो. चल रे, आपण बोलवलं. हे काय आप्पा इकडे बसवले?
आहे आहे.
हे बाय.
हा, काय रे आप्पा, काय नाही अर्जंट काम बघ.
अरे अर्जंट काम म्हणजे
हा.
हा,
का दसरा जवळ आला आता, उद्या परवा दसरा आहे, तर तुम्ही दसऱ्याचे दोन दिवस गावात थांबू नका.
बरोबर.
हा.
गावात थांबू नका का बरं?
हा, अरे मग दसरा आहे ना, दसऱ्याच्या दिवशीच तुम्ही गावात या.
हा,
वाटलंच तर मी तुम्हाला भाड्याला पैसे देतो.
भाड्याला पैसे?
हा?
हा, पण तुम्ही गावात थांबू नका. असं
अरे केलं का नाही?
केलं काय आम्ही?
तुम्ही काही केलं नाही. अरे दसऱ्याच्या दिवशी ना रावण जाळीत या ना.
हा?
रावण जाळी तर आम्ही रावण जाऊन समजला काय?
हा.
काय आपल्याला तर रावण समजतो हा.
हा, काय बाबा? हा, रावण रावण जायचं म्हणून जाऊ दे बाबा तिकडं, काही करणं बाबा तिकडं.
हा.
आम्ही काय केलं लोकांचं?